कसं नियोजन आहे आणि कोण कोण या आदरणीय पवार साहेबांची सभा आज संध्याकाळी सहा वाजता अंबजवायला आहे जयंत पाटील साहेब आहेत काँग्रेसचे नेते आदरणीय राज्या आहेत आणखी बाकी काय नवीन शिवसेनेचे एक नेते त्याला अचानक त्यांचं रूट मध्ये नाही पण येतील आष्टीच्या सभेसाठी शरद पवार गैरहजर होत आहे यावरून आता विरोधकांकडून असं बोललं जात आहे की आज सुद्धा शरद पवार येतील का याबद्दल ते काय बोलतात त्यांना ज्या वेळेस त्यांना पाच तारखेला संध्याकाळी घशाला बोलताना शेवटला एवढा त्रास झाला भाषण डायरेक्ट बंद करावं लागेल त्यांना शेवटच्या दोन मिनिटात ते आपण सर्व मीडियाने दाखवले सर्व त्यांनी काय बोलायचं हा त्यांचा विषय त्यांनी काय बोलावं त्याच्यावर मी बोलणं चुकीचं एकीकडून तुमच्यावरती महायुतीकडूनही आरोप केले जातात दुसरीकडे वंचित कडूनही तुमच्यावरतीच आरोप केले जातात त्यांच्या सभेमध्ये तुम्ही याचा अर्थ काय असतो ज्यावेळेस दोघांचे सर्वांचे आरोप माझ्यावरच होतात त्याचा अर्थ काय याचा अर्थ मी विजयी आहे विजय उमेदवारच आरोप केले जातो आणि राष्ट्रवादी जे काही वंचित ते उमेदवार म्हणतायत की जी काही महाविकास आघाडी आहे ती भाजपची बी टीम आहे याकडे नेमकं कसं त्यांना त्यांनीच समजायला पाहिजे ज्या वंचित वंचित समाजाला किती शिवाय घातल्या त्यांनी ते कुणाच आहेत त्याच्यामुळे त्या उमेदवारांनी काय बोलाव हा त्यांचा विषय रात्री मध्ये वंचितची सभा झाली यामध्ये अशोक हिंगे असं म्हणाले की, सो की बजरंग सोन यांनी आंदोलनातला एक फोटो दाखवा मी त्यांना एक लाख रुपये त्याचे त्यांच्याकडे जर जास्त पैसे झाले असले तर गोरगरीबाला वाटा पण माझे हजारो फुट आहेत आंदोलनातले एक नाही एकच नाही निस हजारो फुट लोकांनी त्याला काउंटर दिलेली सगळे फोटो मीडियाला टाकून रात्रीच्या सभेमध्ये थेट आंबेडकरांनी सुद्धा मराठा समाजाला आवाहन केलंय की मराठा समाजाने बजरंग सोनून यांना मतदान करू नये आंबेडकर खूप उंचीचे नेते आहेत त्यांच्याविषयी मी बोलणं काही संयुक्ती नाही त्यांनी काय आता ती मला मला जर मतदान करा म्हणून कसं आवाहन करते त्यांनी त्यांचा उमेदवार उभा केलेला आहे त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या मागच्या वेळेम बरोबर असताना त्यांना मतं पडलेली त्याच्यामुळे त्यांना आता वाटत असेल की असं काही पण तसं होत नाही समाजाला माहिती आहे बी टीम कोण आहे बी टीम वंचित आहे काय ते समजायला माहिती टीम आता वंचितची काही ठिकाणी मदत करतायत काही ठिकाणी बीडलाच काय नाही याचा पण विषय वेगळा वेगळा आहे ना बीड मध्ये जातीवर आणि धर्मावर मत मागावी लागतात आचारसंहितेचा उघड उघड भंग होतो नाही आता जी कोण मागते त्याच्यावर आचारसंहितेची कारवाई का होत नाही हे तुम्ही तपासा पंकजा मुंडेंचे गेल्या दोन तीन दिवसापूर्वी एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती त्यामध्ये थेट महामंडळ देऊ आणि अशा पद्धतीचा की तुम्ही अर्ज मागे कि असंही त्यामध्ये आपण जो आपण जो अगोदर प्रश्न विचारला त्याचं उत्तर असते की त्यांनी स्वतः महामंडळ देते काय देते असं जे बोलतात म्हणजे लोकांना आम्हीच दाखवायचे काम करणे हे संतेचा भंग आहे त्याच्यामुळे त्याच्यावर प्रशासन कारवाई करावी सध्या कशा पद्धतीने तयारी सुरू आहे आणि प्रतिसाद लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे बीड जिल्ह्यातल्या जनतेने ही निवडणूक घेतलेली आहे त्याच्यामुळे लोकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाला दाद देणं आपलं काम आहे आपले चीन जेवढं होते तेवढं सर्वांपर्यंत पोहोचणं आणि सर्वांच्या आशीर्वाद घेणं हेच सध्या काम चालू आजची सभा सायंकाळी किती वाजता सुरू ते दिले ना डिक्लेरेशन सगळं सहा वाजता सभेचा टाइम दिलाय ओके धन्यवाद